नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. रात्रीच्या वेळी छताकडे पाहत तुम्ही कधी जागे होता का आणि विचार करत होता का की झोप येणे इतके कठीण का आहे? जर हो, तर तुम्ही एकटे नाही आहात. अमेरिकेत सुमारे 5 कोटी लोकांना नियमितपणे झोपेच्या समस्यांचा सामना करावा लागतो आणि वयानुसार ही समस्या वाढते. कदाचित तुम्हाला सहज झोप येते, पण नंतर तुम्ही पहाटे 1 किंवा 3 वाजता उठता आणि झोपण्यापूर्वीपेक्षाही जास्त थकलेले उठता. हे खरोखरच निराशाजनक आहे. हा थकवा तुमची ऊर्जा, स्मरणशक्ती आणि संतुलन हिरावून घेतो आणि सर्वात वाईट गोष्ट म्हणजे असे वाटते की त्यावर कोणताही उपाय नाही. पण सत्य हे आहे की कधीकधी औषधाच्या बाटलीत उपाय नसतो, कधीकधी गरम कपमध्ये उपाय असतो. असे काहीतरी जे नैसर्गिक, सुखदायक आणि पौष्टिकतेने भरलेले असते. असे काहीतरी जे शेकडो वर्षापासून आहे, पण आधुनिक जीवनात आपण ते जवळजवळ विसरलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 7 पेयांबद्दल बोलू जे तुमच्या मज्जासंस्थेला शांत करण्यास, तुमचे मन हलके करण्यास आणि तुम्हाला गाढ आणि शांत झोप घेण्यास मदत करतील. हे फक्त घरगुती उपाय नाहीत. यापैकी प्रत्येक पेय खऱ्या विज्ञानावर आधारित आहे. हे पेय मेलाटोनिन, मॅग्नेशियम, ट्रिप्टोफॅन आणि तुमच्या शरीराला खरोखरच आराम देण्यासाठी आवश्यक असलेल्या इतर न्यूरोट्रान्समीटरना समर्थन देतात. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे यापैकी बरेच घटक कदाचित तुमच्या फ्रीजमध्ये किंवा स्वयंपाकघरात आधीच उपस्थित असतील. म्हणून संपर्कात राहा. जर तुम्ही रात्री कधी उलटे फिरले असाल तर कमेंटमध्ये 1 लिहा आणि जर तुम्ही दगडासारखे झोपलात तर 0 लिहा आणि तुमच्या झोपेचे रहस्य आमच्यासोबत शेअर करा. आणि अर्थातच गाढ झोप, सोपी हालचाल आणि निरोगी जीवनशैलीच्या टिप्स चुकवू नयेत म्हणून आमच्या AroSwad चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण एका शतकानुशतके जुन्या उपायाने सुरुवात करूया ज्याने अमेरिकन लोकांना रात्री शांत झोपण्यास मदत केली आहे. चला एका अतिशय सोप्या पण अविश्वसनीय शक्तिशाली गोष्टीने सुरुवात करूया. व्हॅलेरियन रूट टी. तुम्ही कदाचित त्याबद्दल ऐकले असेल. तुम्ही कदाचित ते दुकानाच्या शेल्फवर पाहिले असेल, पण तुम्ही कदाचित दोनदा पाहिले नसेल. पण हा मातीचा किंचित कडू हर्बल चहा पिढ्यानपिढ्या लोकांना शांत झोपण्यास मदत करत आहे. हे तुमच्या मज्जासंस्थेसोबत काम करते, हे त्याचे खास वैशिष्ट्य आहे. तुमच्या शरीराला झोपायला भाग पाडणाऱ्या औषधांप्रमाणे नाही. व्हॅलेरियन तुमच्या शरीराला हळूहळू विश्रांतीकडे घेऊन जाते.
ते गाबा किंवा गॅमा ॲमिनो ब्युटेरिक ॲसिड नावाच्या मेंदूला शांत करणाऱ्या रसायनाची पातळी वाढवते, जे मेंदूची क्रिया मंदावते आणि चिंता कमी करण्यास मदत करते. यामागे खरे विज्ञान देखील आहे. स्लीप नावाच्या जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात असे आढळून आले आहे की व्हॅलेरियन घेतलेल्या 44% लोकांना एकूण चांगली झोप मिळाली आणि सुमारे 90% लोकांना कोणत्याही दुष्परिणामांशिवाय चांगली झोप मिळाली. ज्यांना झोपेच्या सौम्य समस्या आहेत त्यांची झोप मध्यरात्री तुटते आणि ते छताकडे पाहत राहतात. त्यांच्यासाठी हे खूप फायदेशीर आहे. ते वापरायलाही खूप सोपे आहे. गरम पाण्यात एक चमचा वाळलेल्या व्हॅलेरियन रूट घाला आणि ते 10 मिनिटे भिजू द्या. नंतर झोपण्यापूर्वी सुमारे 1 तास आधी ते हळूहळू प्या. त्याची चव थोडी चांगली होण्यासाठी तुम्ही मध किंवा कॅमोमाईल घालू शकता. हा वेळ स्वतःसाठी घ्या. तुमच्या हातात कपची उबदारता अनुभवा. तुमचे खांदे मोकळे करा आणि तुमचे शरीर शांत होऊ द्या. बरेच लोक म्हणतात की ते प्यायल्यानंतर त्यांना एक प्रकारची मऊपणा जाणवतो, कारण दिवसभराचा थकवा त्यांच्या शरीरातून निघून जातो. अस्वस्थ विचार नाहीत, फेकणे आणि वळणे नाही, फक्त तुमचा श्वास आणि आराम करण्याची शांत पद्धत. म्हणून दुसरी झोपेची गोळी घेण्यापूर्वी हा प्राचीन उपाय वापरून पहा आणि जेव्हा तुम्ही दुसऱ्या नैसर्गिक पेयासाठी तयार असाल, ज्याची चव थोडी तिखट असेल, तेव्हा आमचे पुढील पेय ऐका. आता आपण थोड्या तेजस्वी चव असलेल्या पेयाबद्दल बोलणार आहोत. टार्ट चेरी ज्यूस मला आश्चर्यचकित करेल, परंतु हे लाल पेय फक्त चवीलाच चांगले नाही, ते मेलाटोनिनच्या निसर्गातील सर्वात श्रीमंत स्रोतांपैकी एक आहे. मेलाटोनिन हा हार्मोन आहे जो तुमचे शरीर नैसर्गिकरित्या झोपेने नियमन करण्यास मदत करण्यासाठी बनवते. अनेक वृद्ध लोकांना वयानुसार मेलाटोनिनची पातळी कमी होते, ज्यामुळे लवकर जाग येऊ शकते किंवा अस्वस्थ झोप येऊ शकते. येथेच टार्ट चेरी ज्यूस चमकतो. मेलाटोनिनचा जलद डोस देणाऱ्या पूरक पदार्थांपेक्षा वेगळे. टाटा चेरी ज्यूस तुमच्या शरीराच्या लयीनुसार हळूहळू आणि स्थिरपणे मेलाटोनिन प्रदान करतो. युरोपियन जर्नल ऑफ न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात असे आढळून आले आहे की जे वृद्ध लोक दिवसातून दोनदा 8 औंस टार्ट चेरी ज्यूस पितात त्यांच्या झोपेचा वेळ 1 तासापेक्षा जास्त वाढतो आणि त्यांच्या एकूण झोपेची गुणवत्ता सुधारते. ही खरोखरच एक महत्त्वाची वस्तुस्थिती आहे, विशेषतः जर तुम्ही दररोज सकाळी थकलेले आणि थकलेले उठता. परंतु फायदे तिथेच संपत नाहीत. टार्ट चेरीमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी गुणधर्म आहेत.
याचा अर्थ असा की तुम्ही झोपत असताना ते शांतपणे शरीरातील जळजळ कमी करण्यासाठी आणि तुमच्या स्नायू आणि मेंदूतील थकवा दूर करण्यासाठी कार्य करते. जर तुम्ही ते वापरून पाहण्याचा विचार करत असाल तर गोड न केलेले किंवा गोड न केलेले आवृत्ती निवडा. फक्त शुद्ध टार्ट चेरी ज्यूस, साखरेचे कॉकटेल नाही. तुम्ही संध्याकाळी झोपण्यापूर्वी सुमारे 1 तास आधी एक छोटा ग्लास पिऊ शकता. जर त्याची चव थोडी जास्तच तिखट असेल तर तुम्ही ते पाण्याने पातळ करू शकता. हे फक्त विज्ञान नाही, हे देखील एक उत्तम अनुभव आहे. रात्री स्वयंपाकघरातील टेबलावर थोडेसे दिवे लावून बसून लाल पेय पिणे तुमच्या शरीराला विश्रांतीसाठी हळुवारपणे तयार करत आहे. हे सोपे, आरामदायी आहे आणि तुम्ही दररोज रात्री आनंद घेऊ शकता. म्हणून जर तुम्हाला सकाळी गाढ झोप आणि थोडी अतिरिक्त ऊर्जा हवी असेल तर टार्ट चेरी ज्यूस तुमचा नवीन रात्रीचा साथीदार असू शकतो. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे आम्हाला सांगायला विसरू नका आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर कृपया कमेंट करा. तुमची टिप्पणी आम्हाला आमचा पुढील व्हिडिओ बनवण्यास मदत करेल. पुढे आपण अशा पेयाबद्दल बोलू जे तुम्हाला झोपण्यास मदत करेलच, पण तुमच्या मेंदूला आणि स्नायूंनाही बरे होण्यास मदत करेल. चला पुढे जाऊया. झोपण्यापूर्वी मनात येणारे हे कदाचित पहिले पेय नाही, पण माझे ऐका. डाळिंबाच्या रसाचे हृदयाच्या आरोग्यासाठी अनेकदा कौतुक केले जाते, पण त्यात आणखीन एक मोठी शक्ती लपलेली आहे: रक्ताभिसरण आणि रात्री खोलवर शारीरिक उपचारांना समर्थन देण्याची क्षमता. डाळिंबाच्या रसात अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, विशेषतः प्युनिकलागिन आणि अँथोसायनिन्स. हे घटक फक्त नावे नाहीत, ते जळजळ कमी करण्यास आणि नायट्रिक ऑक्साईड वाढविण्यास मदत करतात, जे रक्तवाहिन्या रुंद करतात आणि रक्तप्रवाह सुधारतात. झोपेच्या वेळी जेव्हा तुमचे शरीर त्याचे बहुतेक पुनर्प्राप्ती कार्य करते तेव्हा हे खूप महत्त्वाचे आहे. रात्रीच्या वेळी रक्ताभिसरण चांगले राहिल्याने तुमच्या मेंदू आणि स्नायूंमध्ये जास्त ऑक्सिजन आणि पोषक तत्वे पोहोचतात, ज्यामुळे तुम्ही विश्रांती घेत असताना त्यांना जलद बरे होण्यास मदत होते. अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात असे आढळून आले आहे की दररोज डाळिंबाचा रस पिल्याने वृद्धांमध्ये रक्तवाहिन्यांच्या कार्यात लक्षणीय सुधारणा होते. रक्तप्रवाह सुधारल्याने स्मरणशक्ती, मानसिक स्पष्टता आणि दुसऱ्या दिवशी मूड देखील सुधारतो.
डाळिंबाचा रस पाण्याने का पातळ करावा? कारण डाळिंबाचा रस नैसर्गिकरित्या शक्तिशाली आणि आंबट असतो आणि थोड्या प्रमाणात खूप काही करतो. 2 ते 4 कप 100% डाळिंबाचा रस समान प्रमाणात पाण्यात मिसळा आणि झोपण्यापूर्वी सुमारे 1 तास आधी प्या. काही लोकांना ते थंड आवडते, तर काहींना ते खोलीच्या तापमानात आवडते. कोणत्याही परिस्थितीत हे रात्रीचे एक साधे दिनचर्या आहे जे दीर्घकाळात फायदे वाढवते. हे पेय आणखीन खास बनवते ते म्हणजे ते तुम्हाला झोपायला लावत नाही, तर आराम करण्यास आणि बरे होण्यास मदत करते. म्हणून जर तुम्हाला आधीच झोप येत असेल, पण सकाळी कमी थकवा, कमी आळस आणि अधिक ताजेतवाने जागे व्हायचे असेल, तर हे तुमचे उत्तर असू शकते. आणि जर चिंता किंवा ताण हे तुमच्या रात्रीच्या पूर्ण झोपेच्या कमतरतेचे एक मुख्य कारण असेल, तर पुढचे पेय तुमच्या मज्जासंस्थेला इतके दिवस हवे असलेले असू शकते. आता जर तुम्हाला असे वाटत असेल की चिंता ही तुमच्या झोपेचा खरा चोर आहे, तर अश्वगंधा चहा तुम्हाला तो आराम देऊ शकतो, जो तुम्हाला कदाचित माहीत नसेल की तुम्हाला हवा आहे. ही प्राचीन औषधी वनस्पती आयुर्वेदिक परंपरेनुसार आधुनिक जीवनात आली आहे, कारण ती एक अनुकूलक आहे. याचा अर्थ ती तुमच्या शरीराला ताणतणावाशी जुळवून घेण्यास मदत करते, हळूहळू ते संतुलित करते. विज्ञान म्हणते की अश्वगंधा कोर्टिसोल किंवा तणाव संप्रेरक पातळी कमी करण्यास मदत करते, जे झोपेचा त्रास असलेल्या लोकांमध्ये संध्याकाळी वाढते. इंडियन जर्नल ऑफ सायकोलॉजिकल मेडिसिनमध्ये प्रकाशित झालेल्या एका क्लिनिकल अभ्यासात असे आढळून आले आहे की ज्या सहभागींनी दररोज अश्वगंधा घेतली त्यांनी कोर्टिसोल सुमारे 28% कमी केले आणि काही आठवड्यात चांगली झोप घेतल्याचे नोंदवले. अश्वगंधा चहा तुम्हाला पूर्णपणे झोप न लावता शांत करतो. तुम्हाला तंद्री किंवा आळस वाटणार नाही, परंतु तुमचे मन शांत असेल. तुमच्या छातीत जाणवणारा ताण हळूहळू कमी होऊ लागतो. तुमचा श्वास मंदावतो आणि बऱ्याच लोकांसाठी डोके उशीवर आदळल्यापासून सुरू होणारी चिंता अखेर निघून जाते. अश्वगंधा चहाचा कप बनवणे खूप सोपे आहे. बहुतेक दुकानांमध्ये अश्वगंधा चहाच्या पिशव्या उपलब्ध आहेत. गरम पाण्यात 5 ते 7 मिनिटे चहाची पिशवी भिजवा. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही त्यात थोडीशी दालचिनी किंवा जायफळ घालू शकता आणि थोडा वेळ त्याच्यासोबत राहा. कदाचित एखादे पुस्तक वाचा किंवा मऊ संगीत ऐका. हे तुमच्या रात्रीच्या दिनचर्येचा भाग बनू द्या.
कालांतराने ही छोटीशी सवय तुमच्या शरीराला शांत होण्याची वेळ आल्याचे संकेत देईल. म्हणून जर तुमच्या रात्री अस्वस्थ विचारांनी आणि अस्वस्थतेने भरलेल्या असतील तर अश्वगंधा तुमचा सौम्य साथीदार बनू द्या. आणि उबदारपणा आणि आरामाबद्दल बोलताना आमची पुढील पोस्ट तुम्हाला प्राचीन उपचार आणि आधुनिक विज्ञानाच्या हृदयात खोलवर घेऊन जाईल. आता आपण स्वतःला काही सोनेरी गोष्टींमध्ये गुंतवूया. हळदीचे दूध, शब्दशः हळद आणि काळी मिरी असलेले कोमट दूध रात्रीच्या वेळी तुमच्या शरीरासाठी आणि मनासाठी उबदार मिठीसारखे आहे. ते आरामदायी, पौष्टिक आहे आणि चवीपलीकडे त्याचे बरेच फायदे आहेत. जादू हळदीतील सक्रिय घटक कर्क्युमिनमध्ये आहे. कर्क्युमिनमध्ये स्वतः शक्तिशाली दाहक विरोधी गुणधर्म आहेत, परंतु जेव्हा ते काळी मिरी विशेषतः पायपरीनसह एकत्र केले जाते तेव्हा ते नाटकीयरित्या अधिक प्रभावी होते. याचा अर्थ तुमचे शरीर ते अधिक सहजपणे शोषू शकते आणि वापरू शकते. तर ते तुम्हाला झोपण्यास कशी मदत करते? कर्क्युमिन कोर्टिसोलची पातळी कमी करण्यास मदत करते. आपण आधी ज्या स्ट्रेस हार्मोनलबद्दल बोललो होतो, 2016मध्ये जर्नल ऑफ क्लिनिकल सायकोफार्माकोलॉजीमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात असे आढळून आले आहे की कर्क्युमिनाचे नियमित सेवन केल्याने कॉर्टिसॉलचे प्रमाण सुमारे 23% कमी होते. स्ट्रेस हार्मोन्समधील ही घट केवळ तुमच्या मेंदूसाठी चांगली नाही, त्यामुळे तुमच्या मज्जासंस्थेला झोपेच्या स्थितीत सहजतेने येण्यास मदत होते. हळदीचे दूध मेंदूच्या गाबा क्रियाकलाप वाढवण्यास देखील मदत करते. एक न्यूरोट्रान्समीटर जो मज्जातंतूच्या क्रियाकलापांना शांत करण्यास मदत करतो. अधिक गाबा म्हणजे शांत मन, मंद विचार आणि खोल झोप. पण येथे असे काहीतरी आहे जे तुम्ही कदाचित अपेक्षा केली नसेल. हळदीचे दूध रात्रीच्या वेदना आणि वेदनांमध्ये देखील मदत करते. अनेक वृद्धांना सांधे कडक होणे, संधिवात किंवा स्नायू दुखणे यांसारख्या समस्या असतात, ज्यामुळे ते रात्रीच्या वेळी उलटे फिरतात. हळदीचे दाहक विरोधी गुणधर्म या अस्वस्थतेला कमी करू शकतात, ज्यामुळे तुमच्या शरीराला अंथरुणावर पूर्णपणे आराम मिळतो. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.